ichalkaranji महापालिकेच्या मालकीचे राजाराम मैदान विकसित करण्यासाठी मुंबई क्रिकेट असोसिएशन MCAकडे भाडेतत्त्वावर देण्याचा निर्णय प्रलंबित ठेवण्यात यावा. या संदर्भात महापालिकेच्या निवडणुकीनंतर नवीन सभागृह अस्तित्वात आल्यानंतर धोरणात्मक निर्णय घ्यावा, अशा मागणीचे निवेदन माजी नगरसेवक शशांक बावचकर, सागर चाळके आणि प्रकाश मोरबाळे यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांना दिले आहे. निवेदनात महापालिकेच्या मालकीचे राजाराम स्टेडियम विकसनसाठी देण्याबाबत MCAचे पदाधिकारी व स्थानिक लोकप्रतिनिधी यांची बैठक महापालिकेत झाल्याचे वृत्तपत्रात प्रसिद्ध झाले आहे. इचलकरंजी हे क्रीडाप्रेमींचे शहर असून विविध खेळ प्रकारातून अनेक राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू तयार झाले आहेत. राजाराम मैदान हे शहराचे वैभव आहे. आज जरी त्याचा महापालिकेकडून योग्य पद्धतीने विकास झाला नाही असे भासवून हे मैदानच MCAला भाडेकराराने देणे या शहरातील व आजूबाजूच्या ग्रामीण भागातील क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंवर अन्याय करण्यासारखे आहे. या ठिकाणी दररोज जवळपास 300 ते 350 खेळाडू वेगवेगळ्या अकॅडमीच्या मधून सराव करत असतात. अशा परिस्थितीत MCAच्या अटी व नियम समजून न घेता एकतर्फी कराराने भाडेतत्वावर या मैदानाचा विकास करण्यास दिल्यास स्थानिक खेळाडूंना त्या ठिकाणी संधी मिळेल किंवा नाही याबाबत शंका निर्माण होत आहे. त्यामुळे महापालिकेची निवडणूक लवकरच होऊ घातली असून येत्या 2 महिन्यात लोकनियुक्त सभागृह कार्यरत होईल. त्यामुळे एवढा महत्त्वाचा धोरणात्मक निर्णय लोकनियुक्त सभागृह कार्यरत झाल्यानंतरच घेण्यात यावा, म्हणजे त्याबाबत सभेत सविस्तर चर्चा करण्यात येईल असे म्हटले आहे. इचलकरंजी प्रतिनिधी रसूल जमादार.